उलवेचा चिंतामणी गणेशोत्सवात फॅन्सी ड्रेस स्पर्धेला मुले मुलींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उलवेचा चिंतामणीचे घेतले दर्शन. संकल्प सामाजिक संस्थेच्या आयोजनात उलवेचा चिंतामणी सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीसचे सेक्टर एकोणीस उलवे नोड येथे फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे भव्य आयोजन रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये एकूण पासष्ट स्पर्धकांनी भाग घेतला. भव्य दिव्य आयोजनात स्पर्धा यशस्वी संपन्न झाली. स्पर्धेत लहानग्यांनी झिरो ते पाच हा वयोगट, सहा ते दहा वयोगट व अकरा ते सोळा वयोगटातील मुलांनी सहभागी होत विविध रंगी वेशभूषा परिधान करून आपल्या कलाकौशल्याची चमक दाखवली. देवी देवतांचे रूप, धार्मिकता, स्वातंत्र्य सैनिक तर काहींनी आधुनिक स्मा समाजप्रेरक संदेश देणारे परंपरागत वेश परिधान केले. त्यामुळे संपूर्ण परिसरात एक वेगळे सांस्कृतिक वातावरण रंगून गेले. मुलांच्या निरागस अभिनयाने व आकर्षक वेशभूषांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. पालकांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग घेत आपल्या मुलांचे मनोबल वाढवले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून विद्या संभेराव पोद्दार, जम्बो किड्स उलवे सेक्टर वीस ब्रँच स्कूल इन्चार्ज यांनी काम पाहिले. प्रत्येक गटात एक ते तीन क्रमांक विजेते जाहीर करत विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे व प्रमाणपत्र जाहीर केले. श्री गणेश देवदेवता परिवाराला विशेष पारितोषिक जाहीर करण्यात आले. गणेशोत्सव हा केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित न ठेवता सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांमधून नवीन पिढीला संस्कार देण्याचे प्रयत्न करणे हीच ही या उपक्रमाची खासियत ठरली. सदर स्पर्धेत निवेदिका म्हणून सौ अद्वैता संकल्प घरत यांनी काम पाहत कार्यक्रमाला रंगत आणली. संकल्प सामाजिक संस्थेकडून सर्व सहभागी स्पर्धक व पालकांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. गणेशोत्सवामध्ये प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सर्व जाती धर्मांच्या लोकांनी या गणेशोत्सवाला सहयोग दर्शवलेला असल्याचे मत समाजसेवक संकल्प घरत यांनी मत व्यक्त केले.
उलवेचा चिंतामणी या ठिकाणी साकारलेला आहे आणि विशेष म्हणजे समाजातील विविध अ, मान्यवरांचं या गणप गणपतीला विशेष अ, सहकार्य लाभत असतं. रोज क- कशा प्रकारचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन असतं आणि या चिंतामणी गणेशाचं बाहेर जर बघितलं तर डेकोरेशन छान पद्धतीनं कशा प्रकारचं एकूणच उलवेकरांचं या गणपतीला सहकार्य आहे.
आम्ही हा गणपती उत्सव गेले दोन वर्ष झाले साजरा करतोय. हे गणपतीचं आपल्या उलवेच्या चिंतामणीचं दुसरं वर्ष आहे. मंडळ स्थापन करण्यामागे एकच संकल्पना होती आणि एकच सद्भावना होती की आपल्या परिसरातील, आपल्या भागातील सर्व लोक एकत्र येऊन हा सण साजरा करणे ही संकल्पना होती. आणि खरोखरच आम्हाला सांगायला आनंद होतोय, तुम्हीही पाहतच आहात की इथे विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. मग ते लहान मुलांसाठी असतील, प्रौढांसाठी असतील, महिलांसाठीही असतील आणि सगळ्या रहिवाशांचा एक सुंदर असा प्रतिसाद मिळतोय. तर खरंच उलव्याचा चिंतामणीचा आशीर्वाद सर्वांना, आम्हाला मंडळालाही मिळतोय आणि तसेच इकडच्या सर्व रहिवाशांनाही मिळतोय. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर स्वतः लोकनेते रामशेठ ठाकूर यांचं आज या ठिकाणी आगमन झालं, गणेशाचं दर्शन घेतलं. राजकीय सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळी, विविध जाती धर्माची लोक या चिंतामणीला गणेश उत्सवाला हातभार लावतात. काय भावना व्यक्त केला समाजामध्ये?
आमचे आधारस्तंभ माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांचं नेहमीच सहकार्य आम्हाला मिळत असतं. आज सुद्धा ते स्वतः उपस्थित होते, तशीच भारतीय जनता पार्टीची सर्व टीम सुद्धा इथे उपस्थित होती. सर्वांनी गणेशाचे दर्शन घेतले आणि या पूर्ण मंडळाला शुभ आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि विशेषतः मला हे सांगायला आवडेल की इथे जसं आपल्या साहेबांनी म्हटलं की सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक या गणेशोत्सवामध्ये सामील होत आहेत. मग ते शीख असतील, ईसाई असतील, इव्हन आपले मुस्लिम बांधव त्यांचीही मुलं या वेशभूषा स्पर्धा असतील, ड्रॉइंग कॉम्पिटिशन असतील, या सगळ्यामध्ये सहभागी आहेत. आणखी एक प्रामुख्याने मला गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या बाप्पाचं जेव्हा आगमन झालं तेव्हा आपल्या बाप्पाला डोक्यावर घेऊन नाचा नाचवण्यासाठी सुद्धा आपले बरेचसे मुस्लिम बांधव सुद्धा इथे उपस्थित होते आणि रोज पूजा अर्चेसाठी सुद्धा आपले मुस्लिम बांधव तसेच हिंदू बांधव एकत्र येऊन आम्ही हा सगळा सण साजरा करतोय आणि इतका छान असा इथे वातावरण निर्मिती झालेली आहे. त्याबद्दल सर्व रहिवाशांचे आणि सर्व धर्म बांधवांचे, समाज बांधवांचे खूप खूप आभार.
चिंतामणी गणेशाकडे उलवेकरांसाठी, समाजासाठी आपलं काय मागणं असेल? कशा प्रकारचा हा येथील जनता कशा प्रकारे ह्या चिंतामणीच्या ठिकाणी दर्शनला येतात आणि आपल्या माध्यमातून गणेशाकडे काय मागणी करा?
जसं आपल्या बाप्पाचं नावच आहे चिंतामणी, तर या चिंतामणीकडे माझं एवढंच मागणं आहे, बाप्पा तसं सर्वच पाहतोय, पण या उलवेकरांना, उलवेच्या सगळ्या रहिवाशांना चिंतामुक्त करावं हीच मागणी मी मागतो. आणि मला नक्कीच आशा आहे आणि खात्री आहे की बाप्पा आमचं मागणं लवकरच पूर्ण करेल, आमचे हाक नक्की ऐकेल.
फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये या ठिकाणी आपल्या धर्मपत्नी यांचा विशेष एक निवेदिका म्हणून सहभाग लाभला. कौटुंबिक पाठबळ आहेत, परंतु आपल्या पाठीमागे या चिंतामणी गणेश उत्सवामध्ये अनेक टीम वर्क या ठिकाणी पाहायला मिळालं. काय त्यांचे आभार कशा प्रकारे होते?
आपण बऱ्याच वेळा ऐकलेलंच आहे की प्रत्येक पुरुषामागे एका महिलेचा हात असतो, खंबीर पाठिंबा असल्याशिवाय एका पुरुषाची प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे माझी अर्धांगिनी डॉक्टर अद्वैता गरत हेही घर सांभाळून, तिचं ऑफिस सांभाळून सुद्धा मंडळाला इतका वेळ देते आणि या सगळ्या कार्यक्रमांमध्ये हातभार लावते. म्हणूनच कदाचित मी आणि आपलं सगळं मंडळ हे कार्यक्रम यशस्वी पार पाडू शकतो. याबद्दल धर्मपत्नींचा आमच्या खूप खूप आभार. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जोडल्या गेलेल्या सर्व महिला मंडळींचं, सर्व जो आमच्या इकडचा एक महिला मंडळीची एक टीम आहे, त्यांनी विशेषतः खूप हातभार लावलेला आहे. जेवढे कार्यक्रम आम्ही घेत आहोत, मग ते ड्रॉइंग कॉम्पिटिशन असेल, फॅन्सी ड्रेस असेल, कालच आपल्या इथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम पार पडला. जवळजवळ दीडशे ते दोनशे महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. खूप मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम स्पर्धा झाली आणि सर्व इथून आनंदी होऊन गेलेले आहेत. पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये आणखी वेशभूषा स्पर्धा झालीच आहे, तसंच आता इथे मंगळागौरीची स्पर्धा होणार आहे. काही दिवसांनी, दोन दिवसानंतर इथे फनफेअर आनंद मेळा चेही आयोजन या महिला मंडळाच्या टीमने केलेलं आहे. आणि त्यानंतर अ, सत्यनारायणची पूजा, महाप्रसाद, म्हणजे प्रत्येक दिवशी एक नाही तर दुसरा कार्यक्रम आपल्याकडे चालूच आहे. आणि त्यासाठी विशेष आभार म्हणजे सर्व रहिवासी आणि महिला मंडळ यांचे मी पुन्हा एकदा आभार मानू इच्छितो.
उलवेकरांच्या जनतेला विविध धार्मिक असेल, मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि उलवेकरांची चिंता दूर करणारा हा चिंतामणी याच्याकडे विशेष मागणं त्यांनी मागितलेलं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, उलवे.